नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरान यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल आहे, कारण आज आम्ही आलो आहे आपल्या नदीवरती मुळे काढायला, मुळे म्हणजे शिंपले काढायला. तर आम्ही आज आमच्या घरापासून खूप लांब आलो आहे आणि आज आम्ही जवळजवळ 7-8 जण आलो आहे. आमच्या घरातले फॅमिलीमधले सगळे आलेत आणि आपल्यासोबत आता आम्ही तिघेजण आलो आहे बाईक घेऊन आणि पाठून सगळे गाडी नेत आहेत. तर तुम्हाला सांगायचं आहे की आता आम्ही आलो आहे कर्जवे गावामध्ये. तर तिकडे आपण नदीमध्ये मुळे पाडणार आहोत. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणार आहे. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढे. अण्णा वगैरे पुढे गेले आमचे आणि आता मी पाठवून चाललो.
कुठे जातो नेमकी मुळे ते या
अजून मंडळी अजून बराच वेळ आहे पाणी पडायला, अजून पाणी खूप भरलेलं आहे आणि लोकंसुद्धा इकडे वाट बघतायत. मंडळी, आता आम्ही नदीमध्ये उतरायची सुरुवात केली. आमचे दोघे जण फंटर आहेत, अण्णा आणि मनेदा.
हा हा.
मनेदा, तुला भीती वाटते का रे?
नाही रे बाबा, नाही नाही,
अजिबात नाही. आणि अण्णा, तुला भीती वाटते काय? आवाज मोठा होते जरा.
अजिबात नाही रे बाबा.
अण्णाची पावलं बघा कशी पडतात ती. हा खाली गेला. मला पण आता नीट जावं लागेल, कारण माझ्या हातात मोबाईल आहे आणि पाणी जवळजवळ कमरेभर होणार आहे, त्यामुळे जरा मला व्यवस्थित जावं लागणार आहे. आणि खाली चिखल बराच आहे,
चिखल आहे, चिखल आहे, त्याच्यामुळे काही समजत नाही आपल्याला.
मनातला काय चालायला जमत नाही.
या बाजूने या, इकडून
आमच्या सईला वरती खांद्यावर घेऊन चालले, ती पण आली मुळ्याला.
हात दाखव, दाखव तिला, हात दाखव त्याला.
हा दाखव, हात दाखव.
आणि आमची मंडळी पाठवून येत आहे, बघा जरा.
आणि उरलेले मेंबर्स एकामेकाला धरून येत आहेत.
त्यांचा हात दाखवायची हिंमत पण नाही आता.
तर मंडळी, व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणार आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा.
हे इथे एवढंच आहे, एवढंच हे एवढंच आहे, एवढंच एवढंच
हा एवढंच आता बस, एवढंच एवढंच.
एवढंच पाणी होणार आहे आता. अण्णा बोलतोय, इशारा भेटलेला अण्णाकडून.
एवढंच झालेलं आहे. काय इशारा आहे, टेन्शन नाही.
तर आता मंडळी, आम्हाला जे पुढे तुम्हाला माणसं दिसत ना तीन, ते पुढे आमचे पप्पा गेलेले आहेत, तर त्या साईडला आपल्याला जायचं आहे. आणि आम्ही हळूहळू चालतोय आणि तुम्हाला नंतर मुळे पाडून दाखवेन की कसे आपल्या नदीमध्ये मुळे पाडतात.
सुरुवात करा आता तुम्ही.
हे सई, मुळे पाडणार आहे? सांग लवकर, सांग लवकर मला काय ते पाडणारच काय मुळे? नाही पाडणार?
होय होय बोल.
मंडळी, आता मुळे पाडायला सुरुवात झालेली आहे सगळ्या लोकांची. <laughs> तर आज इथे आपले पप्पा मुळे पाडत आहेत. जरा मुळे कसे पाडतात ते आपल्या ऑडियन्सला सांगा जरा.
हे जेव्हा इथे ना हे संपूर्ण जी हा परिसर आहे इकडे, हा संपूर्ण पाणी असतं. आणि आजची मला वाटतं एक आजची अमावस्या आहे. अमावस्येला हे संध्याकाळी आता 6 वाजेपर्यंत पाणी एकदम पूर्ण खाली होईल. खाली झाल्यानंतर हे इथं पाणी येतं. आता मी उभा आहे, हे पायाने मी माती इकडे तिकडे केली ना वाळू, ते वाळूमध्ये अशी हे मुळे पडलेले असतात. ते आता मी हे दोन उचललेत हातात, पण ते मग आणखीन पाणी जसं कमी कमी होत जात तसे ते मुळे जास्तीत जास्त मिळत असतात. आणि ह्या सगळा आनंद घेण्यासाठी आत्ता आम्ही इथे थोडेच जण आहोत, 10-15 जण. आणखीन थोडा वेळ तासाभरानंतर बघितलं तर एक 100 माणसं इथे असतील. आणि हे एक कोकणातले एक मौज मजा करण्याचा दिवस आहे आणि खूप चांगला आहे. याच्यातून चांगला उदरनिर्वाह चालतो कोकणातल्या लोकांचा, जेणेकरून मच्छी, चिकन हे खाण्यापेक्षा ना ह्याची चव खूप वेगळी आहे आणि म्हणून लोक वेळात वेळ काढून या ठिकाणी येत असतात आणि आपल्याला पाहिजे तेवढे. हे बघा, आता मी हे आणखीन एक उचलतोय. आता मगाशी तुम्हाला दोन दाखवले, हा तिसरा. असं हे बघा, असं असे छोटे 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 पुढे पुढे नंतर मग मोठे मोठे ते मिळत जातील. असं करून भरपूर मुळे आम्ही संध्याकाळपर्यंत घेऊन जाणार, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
ठीक आहे. तर आता आपली सई पण आता मुळे पाडायला लागली. बाप्पाच्या हातात मुळे जातात. दाखव सई, मुळे दाखव, मुळे दाखव, लवकर लवकर लवकर.
या जरा मुळे दाखव.
हां,
आणि बाजूला ते.
मंडळी, तुम्हाला हे पुढे बघा जाळ दिसतंय लावलेलं. तर त्या जाळ्याचं असं आहे की जेव्हा इथे पूर्ण पार पडतो ना तेव्हा इथली लोक आहेत ना, जी म्हणजे स्थायिक लोक आहेत, ते इथे हे जाळ मोठं आहे ना, अगदी काठापर्यंत जातं. ते बघा सेंटरपर्यंत जाळ आहे हे. तर ते जाळ पुरून ठेवतात आणि त्याला दोन साईडनं रश्श्या असतात. त्यानंतर ते पुरून ठेवल्यानंतर जेव्हा पाणी पूर्ण भरतं तेव्हा मासा इकडे पूर्ण येतो याच्यामध्ये भागामध्ये. हा बघा मध्ये भाग आहे ना तो सगळा मासा इथे येतो आणि त्या साईडला पण एका साईडचं हे आहे जाळ लावलेलं आहे, म्हणजे दोन्ही साईड पॅक होतात जाळ्याने. आणि जेव्हा भरती येते ना तेव्हा मासा शिरल्यानंतर दोन्ही साईडची जाळी उचलली जातात, त्यामुळे मासा जो मध्ये गेलाय ना तो पूर्ण अटकतो मासा. आणि त्यानंतर पूर्ण जेव्हा पाणी खाली होतं ना त्यानंतर ते मासे पकडतात जे काय आतमध्ये अडकलेत ते. तर मंडळी, आता आपली ताई जरा भाटीवरची मुळे कशी पाडतात ना, म्हणजे नारळाच्या करवंटीने ते दाखवणार आहे, तर ती एक दाखवते. तर बघूया, मी अजून पाडलेच नाही असे, पण तिला येतात पाडायला. हा बघा, हा असा मुळा गावतो ह्याच्यामध्ये.
हा बघा, असे 5-4 भेटलेले आहेत हे बघा.
ताईला एक भेटलेला आहे ह्याच्यामध्ये भाटीमध्ये, आणि मला त्याला 5 भेटलेले आहेत.
आणि आम्हाला पण भेटले. हो, खरडवले ते.
म्हणजे तुला आनंद झाला काय? आनंद झाला तुला?
हो हो, आनंद एक नंबर.
किती वर्षांनी पाळलेस मुळे तू?
आवडला मला. 25 वर्षानंतर पाडले.
बापरे. म्हणत आपलं मुंबईला असतो 12 महिने, फक्त गणपतीला आणि मग शिमग्याला तेवढा येतो.
आता माझं काम आहे,
तर तो बऱ्याच दिवसांनी आता घर बांधायला त्याचा आलाय, त्यामुळे तो इथं 2 महिने गावाला आहे, एन्जॉय करतोय.
एन्जॉय करतोय.
आणि तो त्या निमित्ताने आज मुळे पडायला आलाय.
बघूया आता.
<laughs> ओके,
हे बघा, आता असं ठेवू. चला हे करवंटे आणलेले आहे, खोलवाले आहे, जरा बघून घ्या.
किंवा ही करवंटे त्याने आणले नारळाची. एक नंबर कॅरेक्टर आहे आपल्या वाडीतलं. आता मी चाललोय पुढे, कारण इथे जास्त पडत नाही, कारण अजून पाणी पडायला वेळ आहे ना, त्यामुळे अजून मुळे पडत नाहीत. जेव्हा साफ पाणी पडतं ना तेव्हा मुळे चांगले पडतात. मंडळी, तुम्हाला आता दिसेल की आता थोडी थोडी माणसं यायला लागली घरातून. नंतर तुम्ही बघाल ना थोड्या वेळाने तर इथे जवळजवळ 100 एक माणसं होतात असे म्हणतात इथली लोक. इथे जाम गर्दी होते आणि इथे हे नदीचं पात्र आहे ना, हे मोठं आहे. आणि आम्ही आमच्या घरातून जवळजवळ आम्ही 7-8 जण आलो आहे. त्यामध्ये भरती तुम्हाला तिकडे लांब दिसेल, इकडे माणसांनी तिकडे सुरुवात केली मुळे पाडायला. झूम करून दाखवतो. तर आपल्या पण तिकडेच जायचं आहे हळूहळू.
एक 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 आहे कुठं तरी.
आमच्या अण्णाला मुळे भेटायला सुरुवात झाली, फॉर्म लागला त्याचा. किती भेटले अण्णा?
5 3 हे आणि 2 आहे
एक नंबर भेटले रे.
पिशवीमध्ये.
तेव्हा मोठे कसले ते नाद गोळ्या भेटलेत.
अजून हे
अजून वाटतं भेटला एक. <laughs> एक नंबर. म्हणे काय भेटत नाही, तो ट्राय करतो पण त्याला काय भेटत नाही. <laughs> अण्णा आता हे लागले.
म्हणायला सांगते तोपर्यंत तकडे सोडत नाही तोपर्यंत तसंच आहे.
<laughs> हा काय मासे आलेत? <laughs> ओके. नाही नाही.
असं नाही करायचं.
काय जमा केलं?
काय हे एवढं जमा केलेलं आहे आपण.
आणि तू अण्णा भरपूर जमा केला, मावशीने पण भरपूर जमा केला नाही.
आणि हे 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 सगळे
हे दोघां
दोघांचे आहेत.
दोघांचे रे, दोघांचे आहेत आमचे.
दोघांनी तरी पण ठीक आहे.
मग तुम्ही म्हटलं ना ही मुलं पकडत नाही म्हणून.
हे बरोबर, तू तेवढेच आहेत रे, सेम आहेत तरी दोघांच्या हिशोबाने बरोबर आहेत.
नाही, भरपूर आहे.